नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत बालदिन विशेष रेसिपी. आजची आपली रेसिपी आहे शाही तुकडा. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. दुधाला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण 10-12 केशरच्या काड्या घालून घ्यायच्या आहे. यामुळे रंग आणि सुगंध दोन्ही छान येतो. दूध आपल्याला छान घट्ट आटवून घ्यायचं आहे. दूध आपण आटवायला दुसऱ्या गॅसवर ठेवूया आणि इकडे पाक तयार करून घेऊया. इथे मी एक वाटी साखर घातलेली आहे आणि एक वाटी पाणी. आपल्याला साखरेचा छान असा गुलाबजामला करतो तसा पाक तयार करून घ्यायचा आहे. आपला पाक तयार झालेला आहे. यामध्ये आपण एक चमचा वेलची पूड घालून घेऊया. वेलची पूड घातल्यावर छान मिक्स करून घेऊया आणि पाक आपण थंड करायला ठेवूया. आपलं दूध देखील छान घट्ट झालेलं आहे. यामध्ये देखील आपण वेलची पूड घालून घेऊया. मिक्स करून घेऊया. पाक आणि आटवलेलं दूध आपण दोन्हीही थंड करायला ठेवूया. हे दोन्ही थंड होते तोपर्यंत आपण ब्रेड कट करून घेऊया. इथे मी 5 ब्रेड घेतलेले आहे. ब्रेड मी इथे त्रिकोणी आकारात कट करत आहे. तुम्ही चौकोनी आकारात देखील कट करू शकता. आपले ब्रेड कट करून झालेले आहे. आता आपण ब्रेड तळून घेऊया. कढईमध्ये तेल गरम झालेले आहे. आपण तळायला घेऊ. ब्रेड आपल्याला हलकासा गुलाबी रंगावर येईपर्यंत तळायचा आहे. जर तुम्हाला ब्रेड तळायचा नसेल तर तुम्ही बटर किंवा तूप लावून तव्यावर भाजू शकता. आपला ब्रेड भाजून झालेला आहे, तळून झालेला आहे. आपण दुसरा देखील ब्रेड तळून घेऊया. आपण बाकीचे देखील राहिलेले ब्रेड तळून घेऊया.
आपले सर्व ब्रेड तळून झालेले आहेत आणि आपला पाक देखील थंड झालेला आहे. आता आपण पाकामध्ये ब्रेड बुडवून घ्यायचा आहे. ब्रेड छान दोन्ही बाजूनी बुडवून घ्यायचा आहे. आणि बाउलमध्ये काढून घेऊया. बाकीचे देखील सर्व ब्रेड आपण पाकामध्ये बुडवून घ्यायचे आहे. आपले सर्व ब्रेड बुडवून झाले आहे आणि राहिलेला पाक देखील आपण यावर घालून घ्यायचा आहे. आता आपण यावर आटवलेलं घट्ट दूध घालून घेऊया. सुंदर असा आपला शाही तुकडा तयार आहे. या बालदिनाला नक्की ट्राय करा आणि मुलांना खुश करा. वरती सजावटीसाठी आपण काजू आणि बदामाचे काप घालून घेऊया. सुंदर असा आपला शाही तुकडा तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला मी खाऊन दाखवते कसा झाला आहे ते सांगते. अप्रतिम असा झालेला आहे. नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.